नारायण राणे यांनी पोस्ट करत उद्धव ठाकरे यांना डिवचलंय. जो बूंद से गई वो हौद से नहीं आती. उद्धव ठाकरेंचा बाहुबंदकी नात्यांना परत या म्हणून प्रयत्न. उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना छळलं. राणे यांनी म्हटलंय, उद्धव ठाकरेंनी राज ठाकरे यांना भाऊबंदकी ह्या नात्यात परत या असं म्हणून प्रयत्न करत आहेत. मला आठवतं, उद्धव ठाकरेंनी राज ठाकरे यांना छळलेलं होतं, त्रासही दिलेला होता, पक्षाबाहेर जायला यांनीच प्रवृत्त केलं होतं, असं ट्विट नारायण राणे यांनी केलेलं आहे. नारायण राणे यांनी उद्धव ठाकरे यांना पुन्हा एकदा डिवचलेलं आहे. नारायण राणे यांचं ट्विट, उद्धव ठाकरे राज ठाकरेंना भाऊबंदकी या नात्यानं परत या असे प्रयत्न करत आहेत. उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना छळलं होतं, त्रासही दिलेला होता, पक्षाबाहेर जायला प्रवृत्त केलं होतं. त्याची यांना जाणीव नाही वाटतं आणि आता काय म्हणून लाळ ओकतायत. राज ठाकरे, नारायण राणे, गणेश नाईक, एकनाथ शिंदेंनी शिवसेना वाढीसाठी आयुष्य दिलेलं आहे. त्यांनाच बाहेरचा रस्ता दाखवून दिला. बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेला सत्तेमध्ये बसवलं आणि उद्धव ठाकरेंनी सत्ता घालवली. शिवसेनेच्या अधोगतीला पूर्ण जबाबदार उद्धव ठाकरे आहेत. मराठी माणसांनी आणि हिंदूंनी याला घरी बसवलं.